हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर इथं मी आलते भिशी भरण्यासाठी. तर सुवर्ण भिशी लावलेली होती, नाही म्हटलं तर आम्ही 2-3 वर्ष झालं लावतोय. जसं आपल्याला शक्य होईल 500, 1000, 2000 असं तुम्ही भिशी लावू शकता आणि त्यातून एक वर्षातून जेवढे काही पैसे जमा होतील त्यातून आपण सोने चांदी असे खरेदी करू शकतो. तर तोच हप्ता मी भरण्यासाठी आलते आणि आता तुम्हाला पुढे मी दाखवेनच कसं असतं काय असतं भिशीचं, किती भरल्यानंतर आपल्याला किती एक्स्ट्रा भेटते ते सुद्धा. कारण बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आलत्या भिशी सुवर्ण भिशीबद्दल थोडीशी माहिती सांग त्याबद्दल. तर चला आता मी सुद्धा आता भिशीचा हप्ता भरून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय 500 रुपये जर आपण प्रति महिन्याला भरले तर आपले जे 6000 होते 12 महिन्याचे आणि 500 रुपये ते आपल्याला बोनस म्हणून देतात, कारण आपण 12 महिने हे पैसे भरत असतो. 1000 रुपये भरले तर बोनस आपल्याला 1000 रुपये भेटतो. जेवढे आपण जास्त पैसे भरू म्हणजे 5000, 10,000 तर आपल्याला तेवढे एका महिन्याचे एक्स्ट्रा पैसे भेटतात. म्हणजे आता जर आपण प्रति महिन्याला 5000 भरले तर 12 महिन्याचे 60,000 होतेत आणि त्यांचे 5,000 म्हणजे बोनस मिळालेला, तर असे मिळून आपल्याला 65,000 भेटले जातात आणि त्याचा आपण सोने चांदी खरेदी करू शकतो. आपल्याला पैसे काही रिटर्न भेटत नाहीत. तर बऱ्याच ताईंना ह्या भिशीबद्दल माहिती असेल किंवा काही ताईंना नसेल माहिती, त्यासाठी म्हटलं चला सांगूया, जेणेकरून काही आपली बचतसुद्धा होईल आणि आपल्याला जे काही घ्यायचं आहे ते सुद्धा आपण थोडं का होईना आपण घेऊ शकतो. कारण आता सोन्याचे भावसुद्धा खूप वाढलेत आणि मी अंगठी वगैरे जे काही कानातलं आहे ना ते भिशीवरतीच घेतलेलं आहे, कारण एकदम असं कुणालाच घेणं होत नाही त्यामुळे. तर नंतर मग आम्ही इथं अन्वी आणि मी चालतो. तर नंतर म्हटलं खूप दिवस झालं पाणीपुरी खाल्ली नव्हती, बऱ्याच दिवस झालं, मला वाटते महिना 2 महिने गेले असतील. तर म्हटलं आता पाणीपुरी खावं. अन्वीला खायचं का तर नको, तिने चिप्स घेतलेलं आणि तेच ती खात बसलेली. तर इथं आम्ही पाणीपुरी वगैरे खाऊन घेतली. त्यानंतर मग घरी आलो आणि मी म्हटलं मम्मी मला भेळ खायची, तिथं तिला खा म्हटलं तर नको म्हटली, फक्त चिप्स खात होती, त्यामुळे तिला पाणीपुरी आणि भेळ पण खाऊ वाटली नाही. नंतर मग घरी आल्यानंतर मी तिला बनवून दिले. येताना थोडं थोडं असं सामान आणलं आणि खरंच मला घरची जी भेळ बनवलेली असते ना ती खूप आवडते, अशी टेस्ट बाहेर येतच नाही. अगदी साधी सिंपल अशी बनवत असते, पण सर्वांनाच भेळ अशी बनवलेली आवडते. त्यामुळे मी घरी आल्यानंतर परत भेळ बनवली आणि इथं बघू शकताय थोडासा फरसाणा चिरमुरे घेतलेत आणि थोडासा कांदा, टोमॅटो, कोथिंबीरसुद्धा चिरून घेतली. आणि कोथिंबीर खूप आहे घरात, त्यामुळे अशी भेळमध्ये भरपूर अशी टाकली की खूप छान टेस्ट येते. थोडंसं खारं शेंगदाणेसुद्धा टाकून घेतले. तर आता हे सर्व मिक्स करून घेते. थोडासा चाट मसाला वगैरे टाकायचं, थोडंसं तुपच म्हणते, तेलसुद्धा टाकून घ्यायचं. आणि इथं काय माझ्याकडे चिंच वगैरे नव्हती, त्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे. चिंचणीसुद्धा खूप छान अशी टेस्ट येते, थोडेसे आंबट असं तिखट, थोडंसं लाल मिरची पावडरसुद्धा टाकून घ्यायचं. आणि बघू शकते अशी छान अशी भेळ तयार आहे. आता एडिटिंग करताना सुद्धा मला ते बघून तोंडाला पाणी सुटत होतं, कारण आमच्या घरात सर्वांनाच खूप भेळ अशी आवडते. थोडासा चाट मसाला टाकायचा, जास्त नाही टाकायचं. तर छान अशी भेळ आपली रेडी झालेली आहे. या तुम्ही सुद्धा खायला, आम्ही सुद्धा खाऊन घेतो.
हे काय नीट बसा. हं?
त्यानंतर मग मी स्वयंपाक करायला घेतला. नाही म्हटलं तर आता 9, 9:15 झालत्या. आणि इथं अशी सिम्पल अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याच ताईंना माहीत असेल किंवा नसेल माहीत, कारण मी अधूनमधून असं भाजीला वगैरे काय नसलं की हे रेसिपी बनवत असते. आणि ही भाजी आहे ना चपातीसोबत, भातासोबत आणि भाकरीसोबतसुद्धा खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणते ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे ह्या भाजीला टोमॅटो गरगटा असं म्हणतात. तर इथं मी कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडेसे जिरं आणि मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तेलामध्ये तडतूड घेतली की त्यानंतर मग जी आपण वाटण केलेलं आहे, वाटण कशाचं करायचं, मिरची आणि लसूण आणि थोडीशी कोथिंबीर आणि त्याच्यातच मी थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आहे, कारण आता मिक्सर खराब झाला आहे त्यामुळे मला उकळीमध्येच बारीक करावं लागतं. आणि बारीक करताना थोडंसं मीठ टाकलं की लवकर असं छान असं बारीक होतं, त्यासाठी मी मीठ त्याच्यासोबतच टाकलेलं आहे. तर ते वाटणसुद्धा मी टाकून घेतलं आणि आता तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून भाजीला छान अशी टेस्ट येते. आणि मी अगोदरच इथं टोमॅटोचे छोटे छोटे तुकडे करून कुकरला लावून घेतले, 2 शिट्ट्या काढलेत आणि त्या टोमॅटोमध्येच डाळसुद्धा टाकलेली होती, मटकीची डाळ. मटकीच्या डाळीने खरंच खूप छान भाजीला टेस्ट येते आणि ते दोन्ही नंतर मग आपल्याला हे वाटण चांगलं भाजलं की ते टाकून घ्यायचं. तर त्यानंतर मग वाटणसुद्धा चांगलं भाजून घेतलं आणि इथं टोमॅटो आणि डाळ मी शिजवून घेतलेलं. थोडंसं तांब्याने मी त्याला रगडलं जेणेकरून बारीक थोडंसं होईल. जास्त बारीक करायचं नाही किंवा मिक्सरमध्ये, कारण मिक्सरमध्ये केलं की जास्त बारीक होतं आणि भाजीची चव जरा वेगळीच लागते. त्यासाठी असंच ओबडधोबड असं तांब्याने आपण गरगटा भाजी वगैरे करतो ना पालकची, तसंच हे करून घ्यायचं आणि नंतर मग आपल्याला हवं तेवढं पाणी ओतू शकतं. जास्त पातळ करायची नाही किंवा जास्त घट्ट नाही. ही भाजी आहे ना पांढऱ्या भातासोबत तर एक नंबर लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर इथं मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे एक्स्ट्राचं आणि आता फक्त 2 मिनटं भाजी कमी गॅसवर शिजवून द्यायची आहे आणि नंतर मग आपली भाजी रेडी झाली. तुम्हाला आता शेवटी मी दाखवेनच कशी झाली ते. तर झालेली आहे आपली भाजी तयार आणि इथं थोडीशी मी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आणि खरंच खूप छान टेस्ट लागते. फक्त काय करायचं, टोमॅटो चिरल्यानंतर चांगले व्यवस्थित असे धुवून घ्यायचे जेणेकरून त्यातला आंबटपणा आहे ना, आंबटपणा ते निघून जातो, नाही तर भाजी खूपच आंबट लागते त्यासाठी. आणि बघू शकताय अशी सिंपल अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि रेसिपी ही कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मग जेवणं वगैरे झाली आणि इथं मी Kitchen आवरायला घेतलं, भांडी वगैरे घासून घेतली. आता उद्या संडे आहे, सुट्टीचा दिवस आहे, तरीसुद्धा मी Kitchen वरचं क्लीन करूनच झोपते जेणेकरून उद्या सकाळ आपलं निवांत. आणि संडेचं रुटीन जरा वेगळंच असतं, कारण थोडंसं निवांत असं असतं, घाई गडबड नसते सकाळची टिफिनची वगैरे. नाश्ता वगैरे झाला की दुपारचं हिचे पप्पा जेवायला येतात, कारण अन्वीला सुट्टी असल्यामुळे, आणि एक तरी दिवस आपल्याला निवांत असावा असं मला वाटतं. आणि ताईंनो, आता तुम्हाला इव्हिनिंगचं किंवा Morning routine हे पाहायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून मी त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवेन. कारण बरेच दिवस झालं मला वाटते मी संध्याकाळचं रुटीन म्हणजे इव्हिनिंगचं रुटीन हे तुमच्यासोबत शेअर केलं नाही, पण जर तुम्हाला पाहायचं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथं मी आता सर्व असं Kitchen वाटा क्लीन करून घेतलेला आहे, जे काही कापड आहे ते सुद्धा पुसायचं, स्वच्छ धुवून घेतलं बाहेर. तर आता सर्व Kitchen आवरून झाले आणि तुम्हाला दाखवते घड्याळात किती वाजलेले आहेत. रोज असाच टायमिंग होतो मला झोपण्यासाठी, तरीसुद्धा मी सर्व आवरूनच झोपते, कारण सकाळ परत आपल्याला उठायचं असतं, टिफिन वगैरे, आणि Kitchen वर राडा असला की खरंच काहीच सुचत नाही त्यासाठी. तर बघू शकताय, नाही म्हटलं तर आता 11:45 वाजलेत, तर रोजचाच हा टायमिंग आहे. आणि काय होतं माहिती आहे का, सोमवार ते शनिवारपर्यंत अजिबात माझी झोप वगैरे होत नाही, त्यामुळे संडे दिवशी थोडंसं लेट म्हणजे 1-1.5 तास मी लेट उठत असते, जेणेकरून व्यवस्थित अशी झोप व्हावी, कारण रोज मला 12 वाजतात आणि त्यानंतर मग सकाळी 6 वाजता तरी उठावं लागतं. तर देवघरातली लाईट चालूच ठेवते, बाकीच्या सर्व बंद करून घेतल्या.
तर हा व्हिडिओ आहे ना मी 2 दिवसाचा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, म्हणजे सॅटर्डे आणि संडे. कारण सॅटर्डेचा जो व्हिडिओ होता ना मी शूट केलेला होता तो खूपच छोटा होत होता, त्यामुळे चला म्हटलं संडेचं रुटीन जे सकाळचं असतं ते सुद्धा शेअर करावं. तर इथं मी ऑइलिंग करून घेते, कारण व्यवस्थित अशी केस धुवायचे होते मला, बरेच दिवस झाले धुतले नव्हते आणि खूप खराबसुद्धा झालते आणि ह्या थंडीमुळे आहे ना केसात खूपच कोंडा होतोय. तर इथं मी आता ऑइलिंग करून घेते आणि ऑइलिंग आहे ना जास्त वेळ ठेवलं की माझे केस जास्त गळते, त्यामुळे मी सकाळचंच ऑइलिंग करून घेते. तर बघू शकते केस किती छोटे झालेत आणि <laughs> मला हे केस बघितल्यानंतर खरंच खूप वाईट वाटतं. असं वाटतं की उगाच आपण कट केले, पण आता कधी वाढतील काय माहीत, असं झाले की केस कधी वाढतील, काहीतरी ह्याच्या उपाय असतात तर <laughs> बरं झालं असतं. तर आता ऑइलिंग केल्यानंतर मी अर्धा पाऊण तास केसामध्ये तेल ठेवते, तोपर्यंत बाथरूममधली म्हणजे बाथरूम क्लिनिंग वगैरे घासणं हे करून घेते, पाणीसुद्धा तापतं तोपर्यंत. आणि नंतर मग मी आंघोळ केल्यानंतर मग नाश्ता वगैरे बनवत असते. तर असं असतं माझं संडेचं सकाळचं रुटीन, कारण थोडंसं तरी निवांत असावं वाटतं, कारण रोज धावपळ, सकाळचं उठायचं पटपट असं आवरायचं स्वतःचं, नंतर मग स्वयंपाक आवरायचं, नंतर मुलीचं आवरायचं असं होतं. आणि एडिटिंग वगैरे करण्यात माझा दिवस कसा जातो हेच समजत नाही, कारण एडिटिंगला बराच वेळ लागतो. त्यामुळे मी संडेचं असं निवांत असं रुटीन ठेवलेलं आहे, जेणेकरून एक दिवस तरी आपल्याला रिलॅक्स असावं त्यासाठी. तर बघू शकते आता मी सर्व केसांना ऑइलिंग करून घेतलेलं आहे आणि आता व्यवस्थित असं बांधून घेते आणि त्यानंतर मग आता बाथरूमची क्लिनिंग करून घेते. तर चला नमस्कार सर्वांना आणि गुड मॉर्निंग. सकाळची अशी फ्रेश अशी सुरुवात केलेली आहे मी कामाला आणि छान असा ड्रेससुद्धा खूप दिवसानंतर असा ड्रेस वेअर केलेला आहे. ह्या ड्रेसला नाही म्हटलं तर 2-3 वर्ष झालेत, पण काही घालू वाटत नाही, मग अधूनमधून असंच वेअर करत असते. आज जरा निवांत असल्यामुळे, कारण असा ड्रेस घातला कपडे वगैरे धुताना हा ड्रेस खूपच भिजला जातो, त्यासाठी मी आंघोळीच्याच अगोदर सर्व कपडे वगैरे धुवून घेतले. आता काय फक्त जे काही दुपारचा स्वयंपाक आणि भांडी आणि फरशी वगैरे पुसायची, पण अगोदर म्हटलं नाश्ता करून घ्यावं, कारण अन्वीलासुद्धा भूक लागलेली, तीसुद्धा उठलेली आणि TV पाहत बसले. तर ती काय आज स्कूलमध्ये गेली नाही, कारण लहान असल्यामुळे सिनियर आणि ज्युनियर KGला जे काही आज आपल्या 26 जानेवारी आहे ना, ते साजरी करण्यासाठी त्यांना नाही बोलवत, कारण कसं होतं लहान मुलं एवढ्या उशीर काही शांत बसत नाहीत, त्यासाठी आता फर्स्टपासून तीसुद्धा जाईल, त्यामुळे आज असं निवांत चालले. तिचंसुद्धा आवरायचं आहे मला. ती म्हटली आज मम्मी मला नवीन ड्रेस घालायचा आहे, तू कसा घातलाय, तर आता तिचंसुद्धा आवरून देते. तर आता चहा ठेवलेला आहे आणि बाकीची कामंसुद्धा करून घेते, घर वगैरे झाडणं.
तर आता चहासुद्धा चांगला शिजलेला आणि आता आम्ही चहा पिऊन घेतो आणि अजून पोहेसुद्धा बनवायचेत, पण म्हटलं अगोदर चहा बनवा बनवा, कारण मलासुद्धा खूप भूक लागलेली. नाही म्हटलं तर उठल्यापासून जे काही बाकीची कामं होती, बाथरूम क्लिनिंग, कपडे धुणं, हे सर्व मी अगोदरच करून घेतलं, त्यामुळे मला खूप भूक लागलेली. आणि अन्वीलासुद्धा म्हटलं आता थोडंसं काहीतरी खाऊन घ्यावं आणि नंतर पोहे बनवावे.
तर नमस्कार सर्वांना आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता तुम्ही कालचं आणि आजचं रुटीन पाहिलंच असेल. तर कालच्या व्हिडिओखाली जो की मी कुकरचा व्हिडिओ शेअर केला तेव्हा बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या, कुठून घेतलाय काय आणि त्याची लिंक दे, आणि मी लिंकसुद्धा दिलते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि जी काही मी ऑनलाईन Shopping करेल त्याची लिंक मी देतच असते. पण आता काय झालेलं आहे माहिती आहे का, तो स्टॉक आहे ना, म्हणजे 2 सेट कॉम्बोचा, 2 सेट कॉम्बोचा तो आउट ऑफ स्टॉक झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला आता कुठल्याच ॲपवरती ते भेटणार नाही, कारण मी सर्व सगळीकडे बघितलं आहे तो आहे का नाही. पण आता फक्त आता आहे तो 3 सेट कॉम्बोचा आहे, जे की मी गेल्या व्हिडिओखाली लिंक देईल तीच. तर आता तो बघूया, आता स्टॉक कधी आल्यानंतर मी त्याचीसुद्धा लिंक देईल, जेणेकरून तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या, राहू दे नको रिटर्न करू, आणि खरंच रिटर्न नाही केला ते खूप बरं झालं, कारण अजून स्टॉक काही त्याचा अवेलेबल नाही झाला. आणि हा रिटर्न करून मी हे झालं असतं, म्हणजे मला म्हणजे पैसे काही रिफंड भेटले असते, पण कुकर एक मनात असं राहिलं असतं. म्हणजे मला अगोदरच वाटायचं की हा जर रिटर्न केला तर स्टॉक कधी येईल हे आपल्याला माहीत नसतं. पण बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या, राहू दे, हँडल बसून घे, असं घे, म्हणजे बऱ्याच सजेशन दिले त्यांनी. तर खरंच thank you, कारण <laughs> मी एकदा कुकर रिटर्न केला असता तर मला कधी भेटला असता हे माहीत नाही, कारण मी अजून चेक करते कुकर आउट स्टॉक आला आहे का नाही, कारण बऱ्याच ताईंनी लिंक मागितली त्यासाठी. बघूया जेव्हा स्टॉक येईल तेव्हा मी तुम्हाला लिंक देईन. आणि जर तुम्हाला 3 सेटचा कॉम्बो हवा असेल तरीसुद्धा सांगा, जेणेकरून मी लिंक देईल. पण 3 सेटचा कॉम्बो आहे ना जरा थोडासा महाग आहे, आणि हा जो मी घेतलेला 1120 का 19 रुपयाचा तो मला खूप स्वस्त बसला. त्यामुळे मला वाटते आपण हा एवढे जास्त पैसे खर्च करण्यापेक्षा हे 2 सेटचा कॉम्बो घेतलेला खूप बरं आहे. पण बघूया आता कधी तो अवेलेबल होतोय किंवा म्हणजे मला ज्या किमतीमध्ये भेटलाय परत त्या किमतीमध्ये भेटेल की नाही हे सुद्धा मला माहीत नाही. ताईनो, त्या व्हिडिओला तुम्ही मला खूप भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल thank you so much. तुमचा सपोर्ट असाच कायम माझ्यासोबत असू द्या ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आज मी 2 ब्लॉग आहेत ना, सॅटर्डे आणि संडेचे 2 एकत्र करून मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर प्लीज सांगा तुम्हाला, आणि आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.